किल्ले केळवे हा किल्ला महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील केळवे गावाजवळ समुद्रकिनारी आहे. मूलतः हा किल्ला समुद्रात होता, पण उत्तरेकडील किनारा मागे सरकल्यामुळे तो भुईकोट स्वरूपात ओळखला जाऊ लागला. भुईकोट म्हणजे जमिनीवरचा किल्ला. समुद्रात नसलेला कधी काळी समुद्राचा भाग असला तरी आता हा किल्ला जमिनीवरच आहे. केळवे किल्ल्याचा आपण आता कार्यकाल पाहणार आहोत. हा किल्ला पोर्तुगीजांनी सोळाव्या शतकात बांधला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर त्याने वाढवला असावा. सतराशे एकोणचाळीसमध्ये वसईच्या मोहिमेत मराठ्यांनी हा किल्ला दहा जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी जिंकला. अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांनी हा किल्ला ताब्यात घेतला. दोन हजार आठ दोन हजार नऊमध्ये हा किल्ला वाळूमध्ये पूर्णपणे दडलेला होता. किल्ले वसई मोहिमेत त्याचे उत्खनन केले गेले आणि पहिला मजला स्वच्छ करण्यात आला. किल्ले केळवे या किल्ल्याचे आपण आता वास्तू, रचना आणि वैशिष्ट्य पाहणार आहोत. हा किल्ला आयताकृती आहे. चार टोकांना त्रिकोणावर बुरुज आहेत. प्रवेशद्वार पूर्व दिशा दाखवते. त्यानंतर एका वाकवलेल्या मार्गाने आत येण्याची व्यवस्था आहे. तोफखाने ठेवण्यासाठी झरोके आहेत आणि सुरक्षेसाठी जागा आहे. बारसे वाळूमध्ये दडलेले आहेत, म्हणजे किल्ल्याचा काही भाग हा वाळूने झाकलेला आहे. हा किल्ला आजही आजारी अवस्थेत असून बाह्य भिंती, पायऱ्या, तटबंदी इत्यादी काही भाग अजूनही दिसतात. किल्ले केळवेवरती आपण आता पाहण्यासाठी काय महत्त्वाची ठिकाणे आहेत ती आपण आता पाहूया. प्रवेशद्वार, तटबंदी व बुरुजांचे अवशेष पाहू शकतो.